रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे, 9096757544, Ganesh Dhabekar, 7775897073.
Jalgaon शहरातील रामेश्वर कॉलनी परिसरात एका तरुणावर प्राणघातक हल्ला करण्यात आलाय. हर्षल पाटील असं हल्ला झालेल्या जखमी तरुणाचं नाव आहे. 8 ते 10 जणांच्या टोळक्याने त्याच्यावर चॉपर आणि कोयत्याने हल्ला केला. यात हर्षल गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर सध्या जिल्हा शासकीय आणि वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहेत. त्याची प्रकृती चिंताजनक आहे. हा हल्ला रविवारी रात्री रामेश्वर कॉलनीतील राज विद्यालयासमोर घडला. हर्षल हा त्याचा मित्र नितीन देशमुख सोबत बोलत बसला होता. त्याचवेळी दोन दुचाकींवरून 8 ते 10 जण तिथे आले. त्यांनी हर्षलला तू आमच्या जुन्या वादात सहभागी होता असे म्हणत शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. काही कळावयाच्या आतच एका आरोपीनं हर्षलच्या मानेवर आणि डोक्यावर चॉपरने वार केले. अचानक झालेल्या या हल्ल्यामुळे हर्षल जमिनीवर कोसळला आणि मोठ्या प्रमाणात रक्तस्राव सुरू झाला. हर्षलचा मित्र नितीन देशमुख याने आरडाओरड केल्याने आजूबाजूचे लोक जमा झालेत. याचा फायदा घेत हल्लेखोर घटनास्थळावरून पसार झालेत. नितीन देशमुखने तातडीने हर्षलला रुग्णालयात दाखल केलं. हर्षलच्या मानेवर आणि डोक्यावर खोल जखमा झाल्या असून त्याची प्रकृती अत्यवस्थ आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. प्रत्यक्षदर्शी मित्र नितीन देशमुख याने पोलिसांना घडलेली सर्व माहिती दिली आहे. पोलिसांनी त्याच्या तक्रारीवरून रात्री उशिरापर्यंत हल्लेखोरांविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली. जुन्या वादातून हा हल्ला झाल्याचे समोर आले असून पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. हल्लेखोरांचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी पथके रवाना करण्यात आली आहेत.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.